डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अकसबुद्धीने बोलणारे केंद्रीय गृहमंत्री यांची मंत्रिमंडळातून हातापट्टी करा, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अमीर शेख यांची प्रधानमंत्रीकडे मागणी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व भारताचे भाग्यविधाते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आकसबुद्धीने बोलणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलात सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे मिरज प्रांताद्वारे निवेदन देऊन मागणी केलेली आहे. तसेच परभणी येथील घटनेचा निषेध करून पोलीस कस्टडीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना दोन कोटीची मदत व कुटुंबियातील एका व्यक्तींना महाराष्ट्र शासनाने सरकारी सेवेत सामावून घेणे याबाबतचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेले आहे व झालेल्या घटनेचे सीआयडी मार्फत चौकशी करून जे दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी संबंधित जे कोणी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. केंद्रीय मंत्र्यांचा वक्तव्य निषेधार्ह असून भारतीय संस्कृतीला अशोभनीय व निंदनीय आहे. या घटनेचा तीव्र निषेध करून आज मिरज प्रांताद्वारे निवेदन देऊन वरील मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेली आहे. यावेळी भीम आर्मीचे नासिर शेख, शिराज शिकारी, साद गवंडी, सोएब कनवाडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदन प्रांत ऑफिसचे नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी निवेदन स्वीकारले व निवेदनकर्त्यांची मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवू असे कार्यकर्त्यांना नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी सांगितले.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हाध्यक्ष या वतीनं जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे संविधान निर्माते व भारताचे भाग्यविधाते यांच्याबद्दल जे अवमान अवमानकारक जे शब्द वापरलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि अ, देशाचे पंतप्रधान यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावरती कारवाई करावी और आणि अमित शहा यांनी तमाम भारतीयांकडे जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा. तसेच मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी जे परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे दुर्दैवी जे मृत्यू झालेला आहे त्यांच्या त्यांना दोन कोटी आर्थिक मदत व त्यांच्या घरात घरातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तसेच त्या त्याच्यामध्ये जे काही दोषी अधिकारी आहे, कर्मचारी आहे त्यांच्यावरती सी I D मार्फत चौकशी लावून त्यांना निलंबन करावे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.